Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
वाळूंज पब्लिक स्कूलचे विद्यार्थी, पालक आणि शिक्षक लावणार एक हजार झाडे. शिक्षक पालक सहविचार सभेत केला संकल्प. भारत सरकारचा Best Enterprises of the Year पुरस्कार मिळाल्याबद्दल कृषीभूषण सबाजीराव गायकवाड यांचा सन्मान. नगर तालुक्यातील वाळूंज पब्लिक स्कूलच्या शिक्षक पालक सहविचार सभेत प्रत्येक पालकांना एक फळ झाड देऊन त्यांचे संवर्धन करण्याचे आवाहन करण्यात आले. विद्यार्थी आणि पालक आपल्या घराच्या अंगणात दिलेले झाड लावून त्यांचे संवर्धन करणार आहेत. सबाजीराव गायकवाड कृषी विकास प्रतिष्ठानच्या बाविसाव्या वर्धापन दिनानिमित्त वन महोत्सव उपक्रमाअंतर्गत शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांनी पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टिकोनाने हा उपक्रम राबवला. वाळूंज पब्लिक स्कूलमध्ये झालेल्या कार्यक्रमात कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल भारत सरकारच्या Ministry of Micro, Small and Medium एंटरप्राइजेसच्या वतीने इंडिया बिझनेस अवॉर्ड अंतर्गत सबाजीराव गायकवाड कृषी विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष सबाजीराव गायकवाड यांना दिल्लीत Best Enterprises of the Year हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संचालिका छायाताई गायकवाड, प्राचार्या सोनल गायकवाड, प्राथमिक मुख्याध्यापिका रुथ नायडू, कृषी विद्यालयाच्या प्राचार्या वृषाली तोडमल आदींसह शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar news twenty four, Ahmednagar.
Shri अ, छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था यांच्या वर्धापना बावीसाव्या वर्धापना दिनानिमित्त आज पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. आय- मेळाव्यादरम्यान माननीय श्री अ, कृषीभूषण सबाजीराव गायकवाड सर यांना नुकताच मिळालेल्या अ, India Best Entrepreneur of the Year कृषी क्षेत्रामध्ये व- उल्लेखनीय कामगिरी कामगिरी केल्याबद्दल भारत सरकारतर्फे त्यांना पुरस्कार देण्यात आला. त्यांचा अ, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यानिमित्त जमलेल्या सर्व अ, पालकांना विद्यालयामार्फत अ, वनमहोत्सवानिमित्त एक एक वृक्षरोप अ, देऊन त्यांचा अ, जास्तीत जास्त झाडं लावण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी विद्यालयाच्या मार्फत प्रयत्न केले जात आहे. कृषी तंत्र विद्यालय हे आमचं दोन वर्षाचं अ, डिप्लोमा कॉ- कॉलेज आहे. कृषी क्षेत्रामध्ये करिअर घडवण्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी डिप्लोमाला ॲडमिशन घ्यावं. दोन वर्ष मराठी माध्यमाचं आहे. शेतकऱ्याच्या मुलांनी जास्तीत जास्त पुढं जाण्यासाठी, अ, सरकारी नोकरीमध्ये त्यांचा समावेश करून घेण्यासाठी आपला डिप्लो डिप्लोमा फायदेशीर आहे. तर जास्तीत जास्त मुलांनी प्रवेशासाठी यावे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.